सोनं खरेदी करण्यासाठी एक चांगली संधी. आता लगन सराई चालू होते आहे तर सोन्याला सर्वात जास्त डिमांड आहे. तुम्ही आता सोनं खरेदी करू शकता. महिन्याच्या पहिल्याच दिवशी आली गुड न्यूज, सोनं झालं स्वस्त. जाणून घ्या बावीस कॅरेटचे दर नेमकं किती. आज महिन्याचा पहिला दिवस, पहिल्याच दिवशी सोन्याच्या दरात घसरण झाली आहे. नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या तारखेलाच सराफा बाजारात सोन्याच्या दरात थोडी नरमाई दिसून आली आहे, तर एकीकडे चांदीच्या किमतीत उसळी घेतली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर सोन्याच्या वायद्यात नरमाई दिसून येत आहे. सोन्याचा वायदा झिरो पॉईंट पाच टक्क्यांनी कमी होऊन चार हजार चार डॉलर प्रति औसरवर पोहोचला आहे. डिसेंबरच्या वायद्यासाठी अमेरिकेचा सोन्याचा वायदा चार हजार सोळा पॉईंट सत्तर डॉलर प्रति औसरवर स्थिरावला आहे. यामध्ये काय बदल होईल बघूयात. देशांतर्गत बाजारात सोन्याचा भाव कालच्या तुलनेने आज अधिक कमी झाला आहे. आज देशात एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चोवीस कॅरेट एक ग्रॅमचा भाव बारा हजार तीनशे पंधरा रुपये इतका आहे. तर देशात चांदीच्या दराबाबत बोलायचे झाल्यास शुक्रवारी एक लाख एकावन्न हजार रुपये प्रति किलोग्रॅम इतका आहे. शुक्रवारच्या तुलनेत आज देशात चांदीचा दर एकशे बावन्न रुपये प्रति ग्रॅम आणि एक लाख बावन्न हजार रुपये प्रति किलोग्रॅम आहे. या दरम्यान हजार रुपयांची वाढ बघायला मिळते. आज चोवीस कॅरेट सोन्याच्या दरात दोनशे ऐंशी रुपयांची घट झाली असून प्रति तोळा सोन्याची किंमत एक लाख तेवीस हजार रुपये इतकी आहे. तर बावीस कॅरेट सोन्याच्या दरात दोनशे पन्नास रुपयांची घसरण झाली असून प्रति तोळा भाव एक लाख बारा हजार सातशे पन्नास रुपयांवर स्थिरला आहे. अठरा कॅरेट सोन्याच्या दरात दोनशे दहा रुपयांची घसरण झाली असून प्रति तोळा भाव ब्याण्णव हजार दोनशे पन्नास रुपयांवर स्थिरला आहे. आजचा सोन्याचा भाव जर बघायला गेलं तर खूप कमी झाला आहे. जर तुम्हाला सोनं खरेदी करायचं असेल तर हीच आहे सुवर्ण संधी, तुम्ही सोनं खरेदी करू शकता. लगन सराईला सोन्याची डिमांड सर्वात जास्त असल्यामुळे तुम्ही आता सोनं खरेदी करू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कधी कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर महत्त्वाचे video, latest news, latest update येत असतात. त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ लाईक केल्याशिवाय कोणी जाऊ नका, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी जाऊ नका.